ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतषबाजी, पुरुषांसह महिलांच्या डोक्यावर फेटे. कुणालाही हे दृश्य बघून एखाद्या लग्नाची वरात निघाले असंच वाटेल. पण थोडं थांबा, ही वरात नव्हे तर हे आंदोलन आहे. ही अनोखी वरात निघाली आहे मंत्री Abdul Sattar यांच्या विरोधात, तीही त्यांच्याच सिल्लोड मतदारसंघात. यामागचं कारण या आंदोलकांच्या तोंडूनच ऐका. मंत्री अब्दुल सत्तारांविरोधात सिल्लोड येथील सामाजिक कार्यकर्ते महेश शंकरपल्ली यांनी थेट ईडी सीबीआय मध्ये तक्रार केली आहे. तातडीनं कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. तसंच शेकडो नागरिकांनी आंदोलन करत सत्तारांविरोधात पोलीस ठाण्यात निवेदनाद्वारे तक्रार दिली आहे. आता या आंदोलकांचे आरोप काय आहेत तर सिल्लोडमधील सर्वे नंबर एक्क्याण्णव आणि ब्याण्णव इथे जमीन घोटाळा केल्याचा मुख्य आरोप आहे. अब्दुल सत्तारांच्या शैक्षणिक संस्थेनं साठ ते सत्तर नागरिकांच्या प्लॉटवर कब्जा केल्याचा आरोप आहे. नागरिकांच्या प्लॉटवर अनधिकृत बांधकाम केल्याचा आरोप आहे. पदाचा दुरुपयोग करून बोगस कागदपत्र तयार केल्याचा दावा नागरिकांनी केलाय. नागरिकांच्या प्लॉटवर मेडिकल कॉलेजसाठी इमारत बांधली जाते असा आरोप आहे.
इथे आमचे जे आमदार आहेत आणि कॅबिनेट जे अल्पसंख्याक मंत्री आहेत त्यांना शासनाचा अभय प्राप्त असल्याने त्यांची मर्जी राखण्यासाठी चुकीचे निर्णय पारित करून लोकांच्या जमिनी कशा बळका बळकावता येतील यासाठी एम I D सीचा एम I D सीचं आरक्षण टाकलं चार गावावर. अब्दुल सत्तारला ह्या जमिनी बळकावचे म्हणून त्यांनी हे सगळे ठराव पारित केले. त्यानंतर त्यांनी सर्वे नंबर ब्याण्णवमध्ये कित्येक लोकांचे प्लॉट बळकावले. त्यापैकी पाच लोकांनी आज इथं रथात बसून मिरवणूक काढत वाजत गाजत पोलीस स्टेशन सिल्लोडमध्ये तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला. आमची मागणी आहे की आमच्या तक्रारीची नोंद घेऊन गुन्हा दाखल करावा आणि अब्दुल सत्तारला अटक करून त्याला जेलमध्ये टाकावं अशी आमची स्पष्ट मागणी आहे.
विशेष म्हणजे सत्तारांविरोधातल्या या आंदोलनात सर्वपक्षीय नेते उतरले. यामध्ये शिंदेच्या शिवसेनेचा मित्रपक्ष असलेले भाजपचे प्रमुख पदाधिकारी सुद्धा सहभागी होते.
सत्तेमध्ये जरी असलो तरी अन्यायाच्या विरोधात लढणं आमचं परम कर्तव्य आहे. आमची भाजपची शिकवण हीच आहे आणि त्या शिकवणीनुसार Abdul Sattar यांचा जो मक्तेदारी आहे, जो अन्याय करतायत ते सर्वसामान्य जनतेवर, ते सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी उभं राहणं आमचं पहिलं कर्तव्य आहे. मी ते पार पडतोय.
आम्ही शहर पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे की अब्दुल सत्तारच्या विरोधात तुम्ही तक्रार दाखल करा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि त्यांना लवकर लवकर मी आम्ही सगळे मिळून त्यांना गृहमंत्रालयाला विनंती करतो की यांची पक्षातून किंवा मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा.
या प्रकरणी पुढारी न्यूजनं मंत्री अब्दुल सत्तारांशी संपर्क साधायचा प्रयत्न केला, पण सत्तार हे परदेशात असल्यानं संपर्क होऊ शकला नाही. कधी टी टी घोटाळा, कधी जमीन हडपल्याचा आरोप, कधी वादग्रस्त वक्तव्य, या ना त्या कारणाने मंत्री Abdul Sattar चर्चेत असतात. आता तर सत्तारांविरोधात थेट स्थानिकांनीच गंभीर आरोप केले आहेत. त्यामुळे आता पुढे काय होतं, काही कारवाई होते का हे बघणं औत्सुक्याचं असेल. सचिन जिरेसह bureau report, Pudhari news, Sambhajinagar.